जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती कळंबमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कळंबमधील तिन्ही मुख्य रस्त्यांवर भगव्या स्वागत कमानी उभारल्या होत्या. 19 फेब्रुवारी रोजी शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक, जलाभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपतींचे दर्शन घेण्यासाठी शहर तसेच ग्रामीण भागातून लोकांची गर्दी वाढली होती. शिवसेना तालीम संघ शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने देवी मंदिरापासून महिलांची मोठी रॅली काढण्यात आली. शहरातील अनेक शिवमंडळांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढली. शहरात येणाऱ्या नागरिकांसाठी मावळा ग्रुपच्या वतीने मोफत अन्नदान व पाणी वाटप करण्यात आले. मिरवणुकीमध्ये कर्नाटकमधून आणलेले हनुमान, रावण, राक्षस लक्ष वेधून घेत होते. गोंधळी संभळवर अनेक युवक जल्लोषात नाचत होते. महिला, मुली भगवे फेटे घालून सहभागी झाल्याने वेगळेपण दिसले. कळंब शहर गर्दीने फुललेले असतानाही व्यापाऱ्यांनी आपली दुकाने चालूच ठेवली, हे वेगळेपण पाहायला मिळाले. शहरात शिवाजी महाराज यांची मिरवणूक भव्यपणे पार पडली. मात्र डीजे डॉल्बीच्या फुल आवाजाने अनेक नागरिकांनी कानात कापसाचे बोळे घातले, तर या आवाजामुळे अनेकांनी नाराजीही बोलून दाखवली.